भारतीय पोस्ट खात्यानं मोठा निर्णय घेत pincode आता डिजिटल पद्धत लागू केली आहे. एखाद्या पत्त्याच्या नेमक्या ठिकाणाचा digipin उपलब्ध होणार आहे. pincode हा संपूर्ण विभागाचा असायचा, त्याऐवजी नवा digipin हा बरोबर त्या विशिष्ट पत्त्याचा असेल. दहा आकडी डिजिपिनमुळे एखादं ठिकाण नेमकं शोधून काढणं सोपं होईल. दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये पत्ता शोधण्यासाठी याचा चांगला उपयोग होईल. तसंच आपत्कालीन सुविधांना म्हणजेच रुग्णवाहिका, अग्निशमन दल अशा सेवांना डिजिपिनमुळे नेमक्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचणं शक्य होणार. तर या डिजिपिनबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. digipin एक अत्याधुनिक डिजिटल पत्ता सांगणारी सिस्टीम आहे. भारतातील कोणत्याही ठिकाणाला एक युनिक डिजिटल ओळख या डिजिपिनमुळे मिळणार आहे. संपूर्ण देशाला चार मीटर बाय चार मीटरच्या छोट्या छोट्या ग्रिड्समध्ये विभागलं गेलं आहे. प्रत्येक ग्रिडला दहा अक्षरांचा एक unique code दिला गेला आहे. हा unique code आपण दिलेल्या पत्त्याचं अचूक ठिकाण दर्शवतो. pincode आणि डिजिपिनमध्ये फरक काय बघा. pincode सहा अंकी आहे, जो मोठ्या परिसराची, शहराची, जिल्ह्याची, गावाची ओळख सांगतो. digipin हा दहा अंकी unique code आहे, जो तुमच्या घराच्या नेमक्या जागेची अचूक माहिती देतो. उदाहरणार्थ पिनकोडमुळे कुरिअर तुमच्या परिसरात किंवा शहरात, गावात पोहोचेल. मात्र डिजिपिनमुळे कुरिअर थेट तुमच्या दारापर्यंत पोहोचेल. digipin कसा मिळवायचा? डिजिपिनची अधिकृत वेबसाईट आहे, ही वेबसाईट ओपन करा. तिथे तुम्ही तुमचा पूर्ण पत्ता किंवा gps location टाका. सिस्टीम तुम्हाला त्या ठिकाणाचा दहा अक्षरांचा युनिक डिजिपीड digipin कोड देऊ शकेल. हा कोड तुम्ही पोस्टातील सेवा, ऑनलाईन डिलिव्हरी किंवा सरकारी कामांसाठीही वापरू शकता.